हाय सर्वांना, कसे आहे सर्वजण? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा, आज आता शाळा चालू होणार आहे उद्यापासून 16 तारखेला. तर येत चालू आहे सायकलीचं काम चालू आहे, याचं पंक्चर काढतोय. इकडं सायकल खोलून ठेवली आहे. आणि इकडं थोडेसे आपल्या शेंगा राहिलेल्या बरं का वाळायच्या, ते वाळायला घातलेले. पण पाऊस सारखा येते त्यामुळे वाळणं झालं ते. एका इकडल्या साईडला वारं पण आहे बरं का आज जास्त, त्यामुळे सारखं कागद झाकला जातं, ह्याच्यावर दगडं ठेवले नाहीत. इकडे आमचं स्वरा मॅडमचं चालू आहे खेळायला. काय करते स्वरा? स्वरा बघ कशी खेळते. काय केले स्वरा, हे काय केले तू? तर इकडे बघा याचे आणि तिकडे याचं चालू आहे पंक्चर काढायला. शिरवळ पडलं लगेच बघा. हे सगळं पावसाने हे सगळं दारा पुन्हा असं एक गवतच झालं, ह्याला फवारून घ्यायचंय, आणखीन काही घेतलेलं नाही. कुठं सापडलं? एवढं वारं सुटलंय,
माझी पण केस
केस बी राहणार जागेला, एवढं वारं आज सुटलंय. आणि दररोज एवढं गरम होतंय की लय गरम होतंय. इकडे शेळ्या सुद्धा येऊन फिरून बघा बसलेत.
माझी केस पण उडून चालली.
आणि इकडे आमच्या मॅडम येऊन बसलेत मायापाशी.
केस पण उडून चालली तो वाऱ्याने.
स्वराची केस पण उडून चालले. कुठं चालली उडून?
गगनाला.
हं?
गगनाला.
आजच्या दिवसच स्वरा घरी आहे, Yash घरी आहे. आता उद्यापासून जायचेत बघा शाळेत. शाळा चालू होणार आहे उद्यापासून स्वराची. जाणार तू?
हा.
हं? जाणार? बर. तर काय काय आणायचं तुला ग?
खुल्लबर, ही काय पेन आणि पेन्सिल, खगाची वही, ABCDची वही हाय माझ्याकडं, एक दोनाची वही, पट्टी, पुन्हा कंपास, पाटी, दप्तर,
हां, एवढं आणायचं?
स्लॅक्स अजून स्लॅक्स,
होय, एवढं आणायचं?
स्लॅक्स, चप्पल.
चप्पल पण आणायची. आणि एक मिनिट इकडं बस, हो की वरती बस, वरती बस, मी सांगते तुला. एक दोन लिहायला किती लाईनची वही लागते?
एक दोन लिहिला.
हं?
2.
एक दोनला 2 लाईनची वही लागते का बॉक्स वही लागते?
Box, box.
मग आणि नंतर ABCDला?
एक ABCDला माहिती.
हं?
चार लाईनची वही लागते.
चार.
आणि क ख ग लिहायला त्यासाठी काय किती दोन लाईनची.
दोन लाईन.
तू कशाला सांगतोय स्वराला? मी विचारते ना तिला. तू एवढं आणायला सांगितलं, तोंडात घाल नको ते. तू एवढं आणायला सांगितलं मला, मग किती लाईनची वही लागते तुझ्या नाही लक्षात?
नाही.
कसं काय?
मला किती लाईनची वही लागते तेच माहित नाही. मी खगच्या वहीला बारक्या लाईनची वही म्हणते.
बारक्या लाईनची.
हम्म.
मग पाटी बी आणायची का मग तुला?
हां.
वही पण आणायची, पेन्सिल आणायचे, अजून काय काय आणायचं?
पाटी, वही, पेन्सिल, शार्पनर, खोडरबर, दप्तर, कंपास, स्लॅक्स आणि चप्पल एवढं.
हां. बरं. तिकडं बघ, कोंबडे एवढ्या ताप द्यायला लागले ते शेंगाला का नाही. इथंच बसले लक्ष ठेवत, तरी सुद्धा वरडून कंटाळा आलाय, खडे मारून मारून. ही छोटी पिल्लं येते बघा कोंबडीची निघलेली, ती पण येते ती सारखीच. झालं का यश तुझं?
नाही.
नाही झालं अजून. तर चला, आज उद्याच्याला शाळा चालू होणार आहे स्वराची, त्यामुळं स्वराचे त्यांचे बॅगही फाटलेले आहेत.
भैया.
नंतर त्यांना वह्या पुस्तकं काही शाळेत भेटतात बरं का, वह्या ही आणायचे आहेत. नंतर हे असलंच किरकोळ काय काय आणायचं आहे. त्या स्वराला चप्पल नाही, तिला बूट बी भेटते शाळेत बरं का, पण नंतर इथं घरी आल्यावर बी वापरायला चप्पल नाही न. कधी कधी शाळेत जाताना बी घालावं लागते चप्पल, का तर इथला पावसाने आता पावसाळा चालू आहे, आता पावसाने पूर्ण असा रस्ता खराब होतो आहे बरं का, इथनं नीट चालता येत नाही आणि ते बूट ही सॉक्स घालून तर अजिबातच चालता येत नाही. त्यामुळे ह्याला एक चप्पल आणायची येताना, आणायची ना.
हम्म.
चालतं मग, बाकी काय नाही. तर आता इकडं खोबरं खिसून घेतले बरं का, खोबऱ्याची बर्फी बनवणार आहे, नाही तर लाडू तयार करणार आहे. तर बघूया चला ते पुढच्या व्हिडिओमध्ये.
मम्मी, हिरवी पेन निघली.
हां, पिन निघली इथली, असं ठेवलं आहे. चला ओके सर्वांना तर बाय.